नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला आज आपण फक्त कैची आणि स्टॅपनर घेणार आहे. ह्या दोन वस्तूंपासून आपण काय बनवणार आहे, इथं घेतलेत मी फणसाची पानं. हे बघा, अगदी जाड जाड पानं आहेत फणसाची आणि खूपच छान आहे. अगदी पाणी ओतलं तरी खाली पडणार नाही अशी ही पानं आहेत. मग चला आता ह्या पानांची आपण ही एक कैचीनी मस्तपैकी अशी देठं कापून घेऊया बरं का. हे बघा, अशी सहज अशी ह्या कैचीनी देठं कापून घ्यायच्यात. आता मी तुम्हाला दाखवते. म्हणजे झाडांच्या पानांचा आपल्याला खूप उपयोग होतो आणि हे कशासाठी लागतं हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. ही झाडांच्या पानांचं काय काय करायचं आहे आपल्याला मी तुम्हाला ते दाखवणार आहे आज. आणि ते कशासाठी लागतं, आपण कशासाठी यूज करू शकतो, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बघा ह्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, खूप खास व्हिडिओ आहे ना, अगदी संपूर्ण व्हिडिओ पहा. चला आता ही पानं मी अशी एकमेकाला जोडून घेणार आहे. बघा, अगदी छान त्याचं असं फूल तयार झालं पाहिजे. आता इथं मी स्टॅपनर मारून घेणार आहे. तुम्ही स्टॅपनर मारा किंवा उदबत्तीची काडी लावली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण आता जोडून घेणार आहे. बघा, असं एक एक पान ठेवून अगदी फुलांचा आकार काढीत छान असं जोडणार आहे बरं का. हे बघा, आता इथं माझं निघालं आहे, पण मी पुन्हा बसवणार आहे. बघा, अगदी छान पद्धतीने आपल्याला हे बसून घ्यायचे आणि पानं बी अगदी कडक आहे बरं का. पहा बरं, अशी तीन पानं मी तुम्हाला दाखवलेत. बघा किती छान असं फूल त्याचं तयार झालेलं आहे, खूप सुंदर. आणि आता आपण त्याचं बनवणार आहे अगदी सुंदर असं ताट बनवणार आहे की अप्रतिम. हे ताट आपण नैवेद्य भरायलासुद्धा घेऊ शकतो. अगदी कोणाला भोजनासाठी सुद्धा ताट भरू शकतो. खूप छान ताट होतं. आणि अशा म्हणतात ना, झाडांच्या पानांवर जेवलेलं खूप अप्रतिम असतं अहो, खूप शुभ मानलेलं असतं. आता हे ताट मी तुम्हाला पूर्ण असं सुंदर गोल गरगरीत बनवून दाखवणार आहे बघा. आणि दिसायला बी खूप छान ताट दिसतं हे. आणि त्याचं व्हायला बी त्याला करायला टाईम नाही लागत, खूप झटपट होतं. हे ताट तुम्ही प्रसादासाठी बी यूज करू शकता. आणि आपल्या ज्यावेळेस आपण प्रसाद करतो, आपण ज्यावेळेस तीर्थप्रसाद करतो घरी सत्यनारायणची पूजा असल्यावर, त्यावेळेससुद्धा हे त्याच्यावर झाकण म्हणून हे ताट ठेवू शकतो. आणि अशी आपण काय करतो, केळीचं पान हे बी ठेवतो.
हे बी खूप शुभ असतं. आणि हे फणसाचं ताट, फणसाच्या पानाचं ताट हे सुद्धा ठेवू शकतो. याच्यात आपण जेवू बी शकतो, अगदी देवाला नैवेद्य बी दाखवू शकतो. खूप म्हणतात ना, हे ताट आहे ना एवढं सुंदर होतं. अजूनही मध्ये पानं बसवणार आहे मी आणि देवालासुद्धा ह्याच्यात छानपैकी अगदी नैवेद्य आपण भरू शकतो बरं का. पहा आता मी हे ताट कसं बनवते. अगदी म्हणतात ना डोळ्यात आकर्षक होईन असं हे ताट तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर अगदी गोल गरगरीत ताट झाले तयार. मग चला ताट तर तयार झालं आहे आपलं मस्तपैकी. आता आपल्याला काय करायचं, इथं मी केळीचं पान घेतलं. ह्या केळीच्या पानापासून काय बनवायचे? अहो केळीच्या पानाचे बी भरपूर अगदी फायदे आहे, कारण की आपण श्रावण महिन्यात केळीच्या पानावर जेवतो. खूप छान म्हणजे खूप शुभ. पहिल्यांदा लोकं तर केळीच्या पानावर जेवायची. मग आता आपण ह्या केळीचं पान कशासाठी यूज, तीर्थप्रसाद केला तर त्यावेळेस तर यूज करतोच आपण हे पान. मग आपण आणि आपण प्रसाद देताना काय करतो, असं पान फाडतो आणि त्याच्यात देतो बरं का. मग तसं न करता आपण याचं काय बनवायचं, चला आता या स्टॅपनरच्या मापाने मी ह्या पूर्ण अशा पाकळ्या कापून घेणार आहे बरं का एकसारख्या. हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण अशा पाकळ्या कापून घेणार आहे. म्हणजे पानांपासून आपल्याला भरपूर काय तर काय काय करता येतं, खूप छान छान उपयोग करता येतात बघा ह्या पानांचे. मी तेच उपयोग तुम्हाला दाखवणार आहे. अगदी आपण ह्या ताटात जेवू बी शकतो. तुमचं कितीही पातळ कोरडं असू दे, ते संपूर्ण जेवण आपण ह्या पानाच्या ताटात खाऊ शकतो. आणि आपण आता आलंय नवरात्र, आणि नवरात्रासाठी घट भरायसाठी असं जर ताट बनवलं ना पानाचं, खूपच छान अगदी मस्तपैकी बघा. नवरत्नासाठी हे असं ताट बनवलं की आपल्याला त्याच्यावर अगदी छान असा घट भरता येईल, खूप सुंदर. आणि खरं सांगू का, त्या पानामुळं त्या आपल्या नवरत्नाच्या घटा जी माती असती त्याला गारवासुद्धा भेटतो. चला मग आता याच्यापासून मी काय बनवते की तुम्ही आता असं कधी बनवलं आहे का, नक्कीच मला सांगा. आणि व्हिडिओ हा संपूर्ण बघा. जर तुम्ही संपूर्ण बघितला तरच तुम्हाला कळेल की मी नक्की काय बनवणार आहे. आता हे पान मी मधून कट करून घेतलेलं आहे आणि पानं आपल्याला दोन्ही साईडला अशी घालायच्यात बरं का, पाहू शकता तुम्ही. आणि त्या पानाला मी घेणार आहे स्टॅपनर मारून.
स्टॅपनर मारून घेऊन बी मग वरून मस्तपैकी हे पान असं मोडपायचं आहे आपल्याला बरं का. म्हणजे आपली एकदम एक साईड आहे ना एकदम फिट्ट अशी होते बघा. मी तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर अशी वाटी तयार होते. आता ते ताट आलं म्हणल्यावर वाट्या तर लागणारच ना, मग वाट्यासुद्धा आपण बनवणार आहे बघा. किती सुंदर अशी वाटी तयार झालेली आहे. अगदी प्रसादासाठी खूप छान वाटी तयार आहे ही. अगदी तुम्ही देवाला सुद्धा नैवेद्य ठेवू शकता. पहा बरं ह्या वाट्या, आणि फणसाची सुद्धा वाटी बनवलेली आहे मी. फणसाच्या वाट्या मी यांनी उदबत्तीच्या काडीने तयार केलेल्या आहे बघा मैत्रिणींनो. एवढी छान वाट्या तयार होतात बघा, अगदी आकर्षित आणि दिसतं बी खूप छान अप्रतिम. मग आपलं हे आजचं नैवेद्याचं ताट कसं वाटलं नक्कीच तुम्ही मला सांगा. आवडलं तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि मी ह्या पानापासनं भरपूर काय काय वेगवेगळ्या प्रकारचं बनवलेलं आहे बघा. सूपसुद्धा बनवलं आहे छोटंसं, खूप छान. आणि अशा वाट्या करून तुम्ही देवालासुद्धा हळदी कुंकू नेऊ शकता बरं का. जे आपली कोयरी जे न्यायची, समजा कागदात काही नेतात आणि कोयरी नेण्यापेक्षा अशा वाट्या बनवा आणि त्याच्यात हळदी कुंकू न्या. बाय.